ॲडव्होकेट राजेंद्रभाऊ काळे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम आणि साजरा. बारामती तालुक्यातील शिवसेनेचे पुणे जिल्हा संघटक ॲडव्होकेट राजेंद्रभाऊ काळे यांचा वाढदिवस मुर्टी येथील अनाथ आश्रम शाळेला पाण्याची टाकी देऊन सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब शिंदे, तालुका प्रमुख निलेश मदने, बारामती शहर उपप्रमुख राजकुमार शहा, संघटक सुदाम गायकवाड, तालुका उपप्रमुख नितीन गायकवाड, वाहतूक सेना उपजिल्हा प्रमुख दत्ता लोणकर, उपतालुका प्रमुख संभाजी शिंदे, अविनाश कदम, तानाजी गायकवाड, बाळासाहेब कदम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी, Maharastra News 11, Baramati.